हाय फ्रेंड्स, माझ्या बहिणीचा आज बर्थडे आहे. कुठे गेली? हे बघा, बर्थडे हिचा आज बर्थडे आहे, तुम्ही बघू शकता. आता थोड्या वेळानंतर आता हिचा बर्थडे करणार. चला बघूया कसा बर्थडे करतोय. आता केक आणायची तयारी आहे. आता आम्ही इथं बसतोय. हे बघा इथं डेकोरेशन. तुम्हाला मी माझ्या मैत्रिणीची नावं सांगते. ही आहे आरो आरोही, आदितीची बहीण. ही आहे सोनाली, ही आहे दिया, ही माझी बहीण इशिका, ही आहे शिवानी परी माझ्या क्लासमधली. अजून यो माझा भाऊ, नाव काय अजून यो हिचा भाऊ आहे दियाचा. आता केक आणते, तुम्ही जाऊन बघू शकता. तिथं केक आहे. हे बघा आता बार्बीचा केक आहे. बच्चे पार्टी चलो.
बर्थडे कुणाचा आणि बसतात कोण?
सगळ्यांना आता केक मिळणार आहे आस्ती. हे बघा आता आलाय केक,
एक एक या मयुरेश.
बघू शकता तुम्ही. यो केक आहे. मी बाल फोडणार, तुम्ही धरणार.
पकडून घे.
Happy birthday.
थांब मी कर, थांब.
असं कोण कधी करतच असतो का तू दोन्याला?
करत.
मला कसं येईल करतो तर मी तरी.
त्याच्याने काय होतं? हम्म.
मी आरती घेईन का?
या
हळू महिमा. नाही, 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 थांब. अशी आहे महिमा, इकडे.
मला एकटीला करायचं.
नाही, अशी. केक केक लगा. हम्म.
नंतर मी
थांब, सोड.
तू एकटी कर, मी नंतर करीन.
नंतर मी का मग मी करीन तेव्हा हेच थोडं.
पकड. हे माझं, मी कर, मी करणार आहे.
या आधीच ये. पिलू पिलू. हम्म. हा बस. हम्म.
धर. कशी
केक लागला. हा बस बस.
Happy birthday.
उभा कुणाकडे?
तू नंतर बोल काय काय आता सगळी ओवाळतायत माझ्या बहिणीने.
ए मी पडणार आहे.
मी पडणार आहे.
मला फोडायचं आहे.
केक
हळू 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 हळू. पेटवू आता. झालं का सगळ्यांचं?
ते कधी फोडू?
थांब थांब,
हे दिया, तुझं झालं? झालं
केक आतमध्ये नेला नाही.
घ्या बघ, किती झाला.
होते.
अरे मग ती एक चॉकलेट तरी दे.
सोनाली गई.
तिसरा बर्थडे.
ए मी फोन ए बघू नको लगेच.
नाही बोलत.
आता आम्ही केक कापायला घेते. आता हॅपी बर्थडे होईल आपल्या बालाचा. हे बघा,
Happy.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
हे साडे वाजवा.
ठीक आहे, माझ्या हाताचा खा. आता माझं
हे पकड. जाते तिथं तिच्यावर फोडायचं.
हे बघा, तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. आदिती
हा, फोडा.
गेला.
हॅपी हॅपी नाही. आधी तिच्या डोक्यावर पकड.
का ह्यांचा गोंगाट. हे ह्याच्याने फोडा.
चला.
आता फ्रेंड्स, आता केक खायचा. आता मम्मी माझी केक कापते. आता थोड्या वेळानंतर भेटूया. हे बघा फ्रेंड्स, आता मी सगळ्यांना ज्यूस देते आहे. नंतर आम्ही पार्टी करणार.
अरू हे बघ असं खाली.
आणते.
या गब्बस आला.
थांब अदिती, ह्याला पाच घे ती.
एवढं नाही पिणार ना तो.
एक सोनालिका.
आता मी अजून दोन आणते. दे दोन अजून.
फोटो काढ मामा, मामा फोटो काढायचा आहे, पप्पाला पाठवायचे आपल्याला.
कुठे आहे?
हे बघा फ्रेंड्स, हे घे.
एक त्या मोमेंटला पण एक तिथे पण त्याला नंतर दे, त्याचा नाश्ता झाला नाही.
आता आता हे सगळे खात्यात, नंतर आम्ही पार्टी करणार आहेत.
हा माहिती जरा.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही Dance पार्टी करणार आहेत. सगळे बच्चा पार्टी आता Dance करणार आहे. बघा मी सुंदर सुंदरी गाणं लावलंय बघा. याच नाचायला.
पहिली.
पाहिजे ते घेते. नंबर नंबर पाहिजे ते घेते घेते. वाटली आमची पार्टी, लाईक करा, शेअर करा, अजून कमेंट करायला विसरू नका. बाय बाय. जय हिंद, जय Maharashtra.